लातूरमध्ये आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्ते टाकले आणि कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्या असे सांगितले. त्यानंतर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यासह कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना बेदम चोप दिला. ही घटना लातूरमध्ये घडली. एकीकडे दिवसभर आज कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या कथित रम्मी या खेळाचे व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर बरीच चर्चा झाली होती आणि त्यानंतर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना छावा संघटनेचे कार्यकर्ते भेटले. त्यांनी त्यांच्यासमोर पत्ते टाकले आणि त्यांनी सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत अशा कृषी मंत्र्याला पदावर ठेवू नका, ते आपल्या पक्षाचे मंत्री आहेत, मात्र त्यांना पक्षाच्या मंत्रिपदावर ठेवू नका अशी मागणी केली. आणि त्यानंतर उपस्थित राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या या निवेदन देणाऱ्या कार्यकर्त्यांना बेदम चोपले. गेल्या काही दिवसांपासून राजकारणाची पातळी इतक्या खालच्या स्तरावर गेलेली आहे की महाराष्ट्रात अशा प्रकारचं कधीच राजकारण नव्हतं, ते राजकारण आता पाहायला मिळू लागलं आहे. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये एव्हाना आणि एरवी होणारी भांडणं आता अगदी आमदारांची देखील होऊ लागली आहेत आणि एकूणच राजकारणाचा स्तर हा अत्यंत खालच्या पातळीवर गेलेला आहे. त्यामुळे बदललेली संस्कृती आणि बदललेलं राजकारण महाराष्ट्राला नेमकं कुठे घेऊन जाणार हाच प्रश्न आता सर्वांना पडल्याशिवाय राहणार नाही. लातूरमध्ये देखील दिसलेलं हे चित्र अतिशय चिंताजनक आणि त्याचबरोबर विचार करायला लावणार आहे. एखाद्या संघटनेनं निवेदन दिलं म्हणजे संघटनेच्या कार्यकर्त्यांची धुलाई करणे अशा स्वरूपाचा अर्थ काढला गेला तर यापुढील काळात राजकारण आणि राजकारणाशी संबंधित काही मागण्या यांचा सगळा परामर्श बदलून जाईल आणि एकूण चित्र बदलत जाऊन आपल्या विरोधातील आवाज दाबण्यासाठी या नव्या नव्या क्लुप्ती काढल्या जातील अशी देखील भीती राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे.